नमस्कार. श्री शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळ संचलित जगदाळे मामा हॉस्पिटलमध्ये मी आपलं सर्वांचं स्वागत करतो. जगदाळे मामा यांनी शिक्षणाची गंगा ही पुढे येण्यासाठी एकोणीसशे चौतीस साली संस्था ओपन केली, बोर्डिंगची सोय केली. त्यानंतर शिक्षण हे मिळालं गेलं पाहिजे, खेडेपाड्यातून विद्यार्थी शिकले गेले पाहिजे या दृष्टिकोनातून शाळा कॉलेजेस वगैरे चालू केले गेले. त्याचबरोबर आरोग्याचीही काळजी घेतली गेली पाहिजे या दृष्टिकोनातून एकोणीसशे पंच्याहत्तर साली मामांनी आरोग्य मंदिर हे चार बेडचं हॉस्पिटल चालू केलं गेलं. त्यानंतर आजच्या या स्थितीला तीनशे बेडचं मल्टीस्पेशालिटी आणि सुपर स्पेशालिटी जगदाळे मामा हॉस्पिटल हे कार्यरत आहे. या गोष्टी चालवत असताना येणारे अडथळे किंवा सहभाग यामध्ये सर्व लोकांचा सहभाग हा मोलाचा आहे. ज्यावेळेस आपण सुपर स्पेशालिटीकडे <clears throat> जातो त्यावेळेस फक्त बिल्डिंग नाही तर इन्फ्रास्ट्रक्चर चांगलं असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचा पार्ट आहे ते डॉक्टर्स, नर्सिंग स्टाफ आणि अदर स्टाफ यांचा खूप मोठा मोलाचा वाटा आहे. त्याचमुळे आज बार्शी हे मेडिकल हब म्हणून ओळखलं जाऊ शकलं. आपण खरोखर भाग्यवान आहोत की तालुक्याच्या ठिकाणीसुद्धा हे सुपर स्पेशालिटी कन्सल्टंट आहेत, बऱ्याचशा जिल्ह्याच्या ठिकाणीसुद्धा नाही आहे, परंतु जगदाळे मामा हॉस्पिटल आणि बार्शीमध्ये हे सुपर स्पेशालिटीचे लोक कार्यरत आहेत. उद्देश जो आहे मामांनी ठेवलेला आहे त्याचंच आपण पालन करण्याचा आपण प्रयत्न करत आहोत. गोरगरीब असतील किंवा फक्त गोरगरिबाचाच नाही, परंतु आपल्याकडे पैसा जरी असेल तर वेळ आपल्या हातातला नाही. गोल्डन आवरच्या ऐवजी आता गोल्डन मिनिटवरती आपण आलेलो आहोत. सुरुवातीला ज्यावेळेस न्यूरोसर्जरी डिपार्टमेंट नव्हतं त्यावेळेस ॲक्सिडेंट झालेले कित्येक चांगले यंग मुलं आज देशाचं भवितव्य असणारे ते इथून वैरागपर्यंत गाडी जाईपर्यंत एक्सपायर झालेले आहेत. परंतु तेच आपण इथं ट्रॉमा युनिट केल्यापासून त्यांचे आपण प्राण वाचू शकलो. गोल्डन आवरवरून आता गोल्डन मिनिटवर आलो आहोत की हार्ट अटॅकचे पेशंट जे आहेत एक मिनिटसुद्धा लागत नाही त्याचा जर श्वास बंद पडला असेल तर, परंतु असे पण पेशंट्स आपण त्यांचे प्राण वाचवू शकलो. ह्या गोष्टी आपण पुढं जात असताना लोकसहभागातूनच आपण ट्रॉमा युनिटची संकल्पना doctor B Y Yadav sir यांच्या संकल्पनेतून ज्यावेळेस आली तर यामध्ये एखादा ॲक्सिडेंट झाला असेल तर त्याला कुठे मेंदूला मार लागला असू शकेल, हात मोडलेला असू शकेल, छातीवर मार लागलेला असू शकेल. अशा याच्यामध्ये मग त्याला तिथे न्यूरोसर्जन लागतो, सर्जन लागतो, डेंटिस्ट लागतात, फिजिशियन लागतात, कार्डिओलॉजिस्ट लागतात. अशा हे टीम वर्क आहे आणि हे टीम वर्क इथं असल्यामुळे आपण या लोकांचे प्राणच वाचवू शकलो नाही तर त्याच्याबरोबर त्यांची डिसॅबिलिटी होणार नाही याचीही आपण खबरदारी घेतलेली आहे. दुसरी गोष्ट, आपण ज्यावेळेस I C U चालू करतो आहोत तर तिथलं इन्फेक्शन हे कंट्रोलमध्ये असणं गरजेचं आहे. बऱ्याच वेळेस असं होतं की खेडेगावातून येणारे जे लोकं आहेत, मग राहायचं कुठं, कसं करायचं, तर त्यामध्ये मग सतरंजी आण, चादर आण, ब्लँकेट आण, असे या प्रकार असायचे आणि ते I C यूमध्ये ठेवायला लागायचे. असं होऊ नये म्हणून एक युनिक आपल्या या ट्रॉमा युनिटमधलं जर बघितलं तर पेशंटच्या नातेवाईकासाठी राहण्याची सोय करणं गरजेचं होतं. त्यांचे कपडे वगैरे राहण्यासाठी त्यांना रॉक लॉकर असणं गरजेचं होतं. म्हणून तिथं त्यांना कॉट, गादी वगैरे आपण त्यांना प्रोव्हाइड केली. आत्तापर्यंत आपण त्यांना कुणालाही चार्ज करत नव्हतो, परंतु काही लोकांचे, काही पेशंटचे नातेवाईक जे आहेत, एक पेशंट आणि त्याच्याबरोबर पाच सहा नातेवाईक आणि त्यांचं जी वागणूक आहे ही चांगल्या प्रकारे नव्हती. काही पेशंटचे नातेवाईक तर तिथं ड्रिंक करून येणं आणि तिथं गोंधळाचं वातावरण निर्माण होऊ लागलं. याच्यावर कसा कंट्रोल आणायचा म्हणून मॅनेजमेंटशी चर्चा केल्यानंतर मग आपण त्यांना ठरवलं की हॉस्पिटलकडून त्यांना नवीन चादर, बेडशीट, पिलो कव्हर राहण्याची सोय होईल आणि त्याच्याकडून फक्त शंभर रुपये आकारावं. या दृष्टिकोनातून याचा फायदा पेशंटच्या नातेवाईकाकडून खूप पॉझिटिव्ह रिस्पॉन्स आला की अशा सोयी बऱ्याचशा ठिकाणी नाहीत, परंतु जगदाळे हॉस्पिटलमध्ये ट्रॉमा युनिटमध्ये तुम्ही केलं त्याबद्दल आभार आम्ही मानतो. दुसरी गोष्ट आहे की असा अनुभव आलेला की आपल्या हॉस्पिटलला आता पन्नास वर्ष झाले. पन्नास वर्षामध्ये सुरुवातीला जर बघितलं तर लोक बैलगाडी घेऊन यायचे, तिथं सोडायचे. आता जर बघितलं तर एक पेशंट असेल तर एका पेशंटबरोबर तीन तीन नातेवाईक आणि प्रत्येकाकडे गाडी. सर्वात मोठा प्रॉब्लेम आता हा पार्किंगचा येऊ लागलेला आहे. मध्ये गेल्या महिन्यात दोन तीन इन्सिडेंट्स असे झाले की काही लोकांनी गाड्या रस्त्यावरती, रोडवरती लावल्या गेल्या आतमध्ये आणि ॲम्ब्युलन्स आणि काही प्रायव्हेट गाड्या ज्याच्यामध्ये पेशंट होता असे सुरू त्यांना अडथळा निर्माण झाला आणि अशा वेळेस इतक्या इमर्जन्सीमध्ये ह्या गाड्या अडल्यामुळे आम्हाला इतका त्रासदायक झाला की पेशंटच्या नातेवाईक असे म्हणू लागले की हे काय चाललं, इथं तिथं कुणी गाड्या लावतंय, कसं लावतंय. तिसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की काही लोक म्हणजे पुण्याला जाणारे किंवा भूम परांडा वाशी तिकडे जाणारे लोक आहेत, ते दोन दोन दिवस इथं गाड्या लावून चालले, निवांत गाड्या आहेत, परंतु पेशंट किंवा पेशंटच्या नातेवाईकासाठी जागा मिळेना गेले. याच्यावरती काय उपाय करायचा या दृष्टिकोनातून पण मॅनेजमेंटशी आमची सहा महिन्यापासून चर्चा चालू होती, हे करावं का नाही करावं, त्याच्यावर कंट्रोल कसा आणावा. मग आपण नॉमिनल चार्ज आपण असं म्हटलं की पाच रुपये दहा रुपये असं लावून बघूया त्याच्यावरती आणि त्याच्यावरती कंट्रोल आणू, जेणेकरून तिथले वॉचमन असतील, तिथली स्वच्छता असेल, हाही भाग खूप महत्त्वाचा आहे. तिसरी गोष्ट असते की पेशंट्स काही जे आहेत त्यांनी जेवायचं कुठं, तर त्यांच्यासाठी वेगळी जेवणासाठीची व्यवस्था तिथं केली गेलेली आहे, जेणेकरून इकडे तिकडे कुठेही.